यंदा तालुक्यात अल्प प्रमाणात पाऊस पडल्याने ऐन उन्हाळ्यात तालुक्यातील पूर्व भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नदी, नाले, विहिरी कोरड्या पडल्याने जनावरांना पिण्याच्या पाण्याचा व चाऱ्याचा प्रश्न उग्र बनला असून येथील महिलांना घोटभर पाण्यासाठी तळपत्या उन्हात भटकंती करावी लागत असल्याने गुरुवार दिनांक 26 मे रोजी सिन्नर तालुका भाजपच्या वतीने तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शिर्डी महामार्गावरील पांगरी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यंदाच्या वर्षी तालुक्यात अल्प प्रमाणात पाऊस पडल्याने ऐन उन्हाळ्यात तालुक्यातील अनेक गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नदी, नाले, विहिरी कोरड्या ठाक पडल्या आहेत. माणसाला पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. त्यात जनावरांना देखील पाणी व मुबलक चारा उपलब्ध होत नाही. त्यामुळे मजुरांनाही हाताला काम नाही. अनेक शेतमजूर कामगारांवर उपासमारीची वेळ आली असताना या गंभीर प्रश्नाकडे शासन दुर्लक्ष करत असल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवार दिनांक 26 मे रोजी सिन्नर तालुका भाजपाने तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शिर्डी महामार्गावरील पांगरी येथे रास्ता रोको करून प्रशासन यांचे या समस्येकडे लक्ष वेधले. सुमारे पाऊण तास चाललेल्या या आंदोलनामुळे दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगा लागल्या होत्या व वाहतूक कोंडी निर्माण झाली. जवळपास 500 नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे पाऊण तासानंतर आंदोलनस्थळी हजर झाले. यावेळी भाजपा कार्यकर्ते व पोलीस प्रशासन यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर त्यांनी मागण्यांचे निवेदन स्वीकारून रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्याचे प्रयत्न केले. या आंदोलनात भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, दिनकर कलकत्ते, सुभाष पगार, किशोर देशमुख, सुमन जोशी, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, उर्मिला लासूरकर, रामनाथ डावरे आदींसह भाजपा कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यानंतर पाण्याचा प्रश्न इतका जटिल झालेला आहे. या माता भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. या सकाळी सांगत होत्या का या ठिकाणी आम्हाला पाणी जवळ विहिरीत पाणी मिळतच नाहीये, परंतु विकत सुद्धा पाणी मिळण्याची मुश्किल या ठिकाणी झालेली आहे. पाण्याची कशा पद्धतीने या ठिकाणी परिस्थिती आहे आपण या ठिकाणी समक्ष पाहत आहे. या ठिकाणी 16 गाव पाणी पुरवठा प्रादेशिक नळ योजनेतून या ठिकाणी पाणी या गावाला मिळत होतं, परंतु इतर ठिकाणी महिन्यातून किंवा 15 दिवसातून जर काही त्या यंत्रणेत बिघाड असेल तर पाणी येणार नाही म्हणून या ठिकाणी सांगितलं जातं. परंतु आमच्या या 16 गावमध्ये महिन्यातून किंवा 15 दिवसातून पाणी येईल असं सांगितलं जातं, अशी उलट परिस्थिती आहे. आणि त्यात कुठल्याही प्रकारचं नियोजन या प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेमध्ये राहिलेलं नाहीये. या पाणी पुरवठा योजनेची क्रॉस चेकिंग झाली पाहिजे, याचं ऑडिट झालं पाहिजे. कारण या ठिकाणी लाईट बिलं घेतली जातात ग्रामपंचायतीकडून, पाणीपट्टी घेतली जाते, परंतु पाणी दिलं जात नाही. आणि कोणत्या ग्रामपंचायतीकडून या ठिकाणी जर पाणी मिळत नसेल तर या एवढं दुर्भाग्य कुठं नाहीये.
या समस्येकडे कुणी लक्ष देत नाही, सतत आमच्याकडे दुर्लक्ष करतं. यासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत. समस्या आमची प्यायला पाणी मागवतो आम्ही, दुसरं काय मागू राहिलो शासनाकडे? शासनाकडे फक्त प्यायला पाणी मागू राहिले. 2-2 महिने झाले गावामध्ये प्यायला पाणी नाही आणि आम्ही फक्त पाण्यासाठी भीक मागतो शासनाकडे. शासनाने दखल घ्या आमच्या मागणीची. 2-2 महिने झाले पाणीला प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा राहिले नाही, शेतकऱ्यांची अतिशय दुरावस्था झाली. कोण लक्ष दिली या शेतकऱ्यांकडे? या पिण्याच्या पाण्याची समस्या कोण सोडवील? आणि आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले, प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक वेळेस निवेदन दिलेले, पण आतापर्यंत कुणी वाली नाही आमच्या या भागाला, या पांगरी गावाला, पूर्व भागाला. पांगरीला तुम्ही मलटोलला जा, सायळा जा, दुसंगवाडी जा, प्रत्येक खेड्यापाड्याचा पिण्याच्या पाण्याची अशी समस्या आहे. तुम्हाला सांगतो, यावर्षी पाऊस झालेला नाही कुठल्या कोणत्याच भागामध्ये, अतिशय गंभीर समस्या झालेली आहे. आमची शासनाला मागणी आहे, आम्हाला त्वरित त्वरित आम्हाला टँकरने पाणी पुरवठा करा. आमच्या गावाला प्यायला पाणी नाही, टँकर चालू करा. पूर्व भागात टँकर चालू करा, प्रत्येक वाडी वस्तीवर टँकर चालू करा. तुम्ही फक्त 2 खेपा, 2 ते 4 खेपा तुटपुंजा खेपा देता फक्त प्यायच्या पाण्याच्या. 2 आणि 4 खेपामध्ये साहेब सरकार पाणी लोकांना प्यायला नाही, जनावरांना काय पाणी पाजतील? आणि हा दुधावर जगणारा हा माझा पूर्व भागात शेतकरी आहे, ते जनावरांना प्यायला पाणी नाही तर ते दूध देतील कुठून जनावर? अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला पाण्याची समस्या त्वरित आपण मिळवा आणि आमच्यासाठी धावून या. एवढं.
या पांगरी गावातल्या लोकांना गेल्या 2 महिन्यापासून प्यायला पाणी मिळत नाही. या लोकांच्या हाताला काम नाही, या जनावरांना चारा नाही. या भीषण परिस्थितीमध्ये हा सिन्नर तालुक्याचा पूर्व भाग हा या शासनानं, या तिगाडी सरकारनं या जनतेला वेठीस धरलेला आहे. आणि म्हणून नाविलाज म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडलेलं आहे. माझी विनंती आहे शासनाला, या ठिकाणी इतकं दळबदरीपणा नसावा. टँकरसाठी अशा भयानक अटी टाकून ठेवलेला आहे की त्यामुळे टँकर सुरू होत नाही. 2-2 महिलावरून पाणी आणावं. आज कोणत्या महिलेला 2-2 किलोमीटरवरून पाणी आणू शकतात? कोणत्या महिलेला पाणी वाढायला, कोणत्या विहिरीला पाणी वाढायला नाहीये.
हो हो, थांबा थांबा, पेट्रोलचे भाव कमी केले. अहो पेट्रोलचे भाव कमी केले, कमी केले. अहो भारतीय जनता पार्टीने पेट्रोलचे भाव कमी केले, डिझेलचे भाव कमी केले, हे महाराष्ट्र सरकारनं नाही केले. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, रस्ते उद्ध्वस्त झालेले आहे, जायला जनावरांचे साधन नाही.
पूर्व भागामध्ये जे सबस्टेशन शाल झालं ना, त्याच्यावाले ते दोन दोन खांबोबामुळे ते सबस्टेशन बंद आहे आज.
हो. हॅलो, या ठिकाणी आपलं हे जे आंदोलन आहे हे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी आमची मागणी आहे की लोकांच्या हाताला काम द्या, लोकांच्या हाताला काम द्या, प्यायला पाणी द्या, जनावरांना चारा द्या. या आणि या भागातले जे रस्ते आहे ते नादुरुस्त झालेले आहे. या ठिकाणी MSCB न जे डिपॉझिट वाढवलं आहे, भरमसाठ असं वीज बिल दिलेलं आहे. या सगळ्या बोजाखाली शेतकरी हा पूर्णपणे दबला गेलेला आहे. शेतकऱ्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याला प्यायला पाणी मिळालं पाहिजे, त्याच्या जनावरांना चारा मिळाला पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी रस्त्यावरती उतरलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने पांगरी या गावामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे. इतका बायकांना इतका त्रास आहे, 2 महिन्यानंतर पाणी येतंय, जनावरांची इतके हाल आहे. सरकारला निदान नाही काही तर गोरगरीब जनतेची दया माया किंवा आली पाहिजे. मुख्य जनावरांनी काय केलंय, त्याला पाणी जर का प्यायला नाहीये, शेतकरी काय करणार आहे? याचा सरकारने विचार करावा, यांना वेळेत पाणी सोडावा, हीच माझी विनंती आहे.
जनता पार्टीच्या वतीने पांगरी शहरामध्ये आम्ही इथं आंदोलन करतो आहोत. इथं महिलांना पाण्याची खूप कमतरता आहे. कमतरता म्हणजे अक्षरशः विकत घ्यावं लागत आहे. रोजंदारीने या महिला कामाला जातात आणि वरून त्यांना हे पाणी विकत घ्यावं लागतंय, म्हणजे खूप हाल आहेत यांचे. त्याचप्रमाणे इथं चारा छावण्या झाल्या पाहिजे, कारण जनावरांना चारा नाहीये. तसंच पावसाळा सुरू झाला म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना बांधावरती खताचं वाटप झालं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही इथं आहोत. आणि सगळ्या चारही बाजूंचे रस्ते जे आहेत ते अत्यंत दयनीय अवस्थेत आहेत. या सर्व गोष्टींकडे सरकारने लक्ष द्यावं आणि इथल्या तहसीलदारांनी पण लक्ष द्यावं, एवढी मी विनंती करते.
हे 80 वर्षाचं वय आहे माझं, बरं का.
होय, हां.
पाणी नाही येत, मला ऐकू येत नाही, दिसायला येत नाही, रेशन मिळत नाही, पेन्शन मिळत नाही, काहीच नाही.
रेशन नाही, पेन्शन मिळत नाही. 80 वर्षाची म्हातारी असून डोळे नसताना तिला 2 महिन्यापासून पाणी पण नाहीये.
आणि 2 महिन्यापासून पाणी नाही आम्हाला.
मला हंडा घेऊन सुद्धा चालवत नाही, काय करायचं?
जर अशी अवस्था असेल तर ह्या गावामध्ये, ह्याच गावामध्ये नाही, पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये पूर्ण पाण्याचा दुष्काळ आहे. 2-2 महिन्यांनी पाणी येतं आणि आलं तरी ते 200 रुपये ड्रमनी म्हटल्यावर ते महिलांना रोजगार कधी कमवायचं त्यांनी? पाण्यासाठी जर इतके पैसे खर्च करावा लागत असेल तर त्यांनी दिवसभर शेतात जाऊन आणि ते पैसे पाण्यासाठीच त्यांना वेस्ट घालावं लागत असेल, त्यांचं घर चालणार कसं? इथं चारा छावणी झाली पाहिजे, पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं पाहिजे आणि याची सरकारने दखल घेतली पाहिजे.
आलेला आहे. याच्यामध्ये आमच्या गावच्या मेन समस्या पूर्व भागातल्या समस्या आहे, रस्त्याच्या समस्या आहे. अतिशय रस्ते खराब झालेले, प्यायला पाण्याचा पत्ता नाही, जनावरांना चारा नाही. जनावरांना प्यायला पाणी नसेल तर ते दूध देतील कुठून? हे दूध व्यवसाय चालवायचा कसं काय? हा मोठा गंभीर प्रश्न तयार झालेला आहे. शेतकऱ्यांना जीवनमानाचा प्रश्न आहे. शासनाला आमची विनंती, आपण त्वरित या समस्याकडे लक्ष टाकून ही समस्या त्वरित लवकरात लवकर सोडवा आणि जास्तीत जास्त आमच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना सहकार्य करा, एवढी शासनाला विनंती आमची. धन्यवाद.
रास्ता रोको आंदोलन पाऊण तास सुरू असूनही भीषण पाणी प्रश्नाकरिता रणरणत्या उन्हात आंदोलन करणाऱ्या नागरिकांचे कुठलेही गांभीर्य नसलेल्या पांगरी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकास जाब विचारायला गेलेल्या संतप्त नागरिकांनी थेट ग्रामसेवकास कार्यालयात बराच वेळ कोंडून घेतले व कार्यालयास टाळे लावले. आश्वासनानंतर ग्रामस्थांनी त्यांना पुन्हा बाहेर काढले. भीषण पाणी प्रश्नाचे गांभीर्यच नसलेल्या व रणरणत्या उन्हात पाणी प्रश्नासाठी आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांना सामोरे न जाता ग्रामपंचायत कार्यालयात शांतपणे बसणाऱ्या ग्रामसेवकाला संतप्त भाजपा पदाधिकारी यांनी त्यांना कार्यालयात डांबून बाहेरून टाळे लावून घेत कार्यालयास टाळे ठोकले व तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांनी येथील महिलांच्या पाण्यासंदर्भात आणखी समस्या जाणून घेतल्या.
गावात आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि महिन्यापासून महिना महिना आमच्या गावात पाणी येत नाही. पिण्याचं सुद्धा पाणी विकत घ्यावं लागतं आणि वापरायला सुद्धा पाणी विकत घ्यावं लागतं. कोणतं कोणतं पाणी विकत घ्यायचं? 30 रुपयाचा जार आता 40 रुपयाला झालाय. रोजचा एक जार 40 रुपयाचा, महिन्याभराचे किती पैसे होतात आणि कशा कशाला पैसे द्यायचे? इतकी महागाई वाढलेली आहे आणि गावात अजिबात पाणी येत नाही. विहीर शिवडीत सुद्धा पाणी नाही राहत. वडून वडून फार पोट दुखतं, दवाखान्यात जावं लागतं, आजारी वडायला सुद्धा हे नाही, पाणी नाही राहत शिवडीत.
वर्षातून 40 दिवस सुद्धा पाणी येत नाही.
आणि पाणीपट्टी आणि घरपट्टी ते का सोडतात का भरायची आम्हाला? ते वर्षाची
आमच्याकडे फक्त ग्रामसेवकच पाणीपट्टी घ्यायला येतात, ते पण जेव्हा पट्टी पाहिजे तेव्हाच घ्यायला येतात, तसे अन्यथा कधीही चक्कर मारत नाही गावात. काय चाललंय काय नाही काही माहीत नाही. आणि पुन्हा सरपंच बाईला विचारलं 2-3 दिवसापूर्वी का पाणी काय येत नाही, त्यांनी उडवउडवीचं उत्तर दिलं की किती टँकर येतात. माझे मिस्टर विचारायला गेले, ते म्हणे माहीत नाही आम्हाला, तुम्ही ग्रामसेवकला विचारा. ग्रामसेवककडे भेटलं तर ते काही एकदम व्यवस्थित बोलत नाही आणि महिनाभर पाणी येत नाही.
40 दिवस सुद्धा पाणी येत नाही आणि पाणी सोडतो सोडतो म्हणते आणि सोडी सुद्धा नाही कधीच पाणी. पार आम्हाला वैताग येऊन गेलाय पाण्याचा. पाणी ओढून ओढून पार पोट दुखून जाते. हं?
बरं आधी मग नंतर कागद देतो तुम्हाला, असं राहतं का यांचं? मग का बरं पाणी सोडती नाही? आता कुलूप लावून घरात बसली ही पद्धत आहे का? गावचे मोठे लोक पुढे लोक काल राहत्या, त्यांनी यावा ना मग तिडं काही का होईना 5 मिनिटं बोलावा.
पट्ट्या बी भरल्याशिवाय आम्हाला काहीच देते नाही ते. हा हा, पट्ट्या भरून झाल्या, पट्ट्या भरासवर पाणी सोडित्या. आज सुद्धा त्यांनी गावात पाणी सोडून दिलं. असे लोक यायचे होते ना म्हणून दाखवायला. हा काही हा त्याच दिवशी पाणी सोडून जात्या. म्हणजे ते आंदोलन झालं नाही पाहिजे, अशा आटकडे त्यांच्या.
एकच सांगणं आहे का पाणी या गावाला पाणी नाही, 2-2 महिने 4-4 महिने पाणी येत नाही, पाणी प्यायला नाही. हात मोडला, परेशान झाला हाताचं. हा हे काय करायचं? हा पाणी पाणी वाटता वाटता शिवडीत पाणी नाही, गावात पाणी नाही सोडती. आज सोडू महिन्याना, उद्या सोडू महिन्याना, महिना होतो तरी पाणी येत नाही गावात. काय करायचं आम्ही? किती परेशान झालेले. हा म्हाताऱ्या माणसांनी काय करायचं? हा घरात कोणी नाही राहत. हा हा आहे का घरात कोणी? माझं करायला आहे कोणी घरात? मी या पांगरी गावात आहे. हा आज 2-2 महिने पाणी येत नाही, 4-4 महिने पाणी येत नाही. येतो येतो सोडितो, ग्रामसेवकाला सांगितलं की येतो सोडितो. तुम्हाला काय गरज आहे? आम्हाला काय गरज नाही, आम्हाला पाण्याची गरज आहे जास्त. पाण्याची गरज असल्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार नाही. पाणी घेतल्याशिवाय आम्हाला गावात पाणी पुरवलं पाहिजे. हप्त्याला पाणी आलं पाहिजे, हप्त्याला, दर हप्त्याला पाणी आलं पाहिजे. 15 महिना 2 महिने पाणी घेतले जाणार नाही, आम्ही आंदोलन करू.
इकत पाणी घेऊ घेऊ कटाळा आला फार. पट्टे भरून घेते आणि पाणी सोडायचे. आज आंदोलन येत, आज पाणी सोडलं. लाजा नाही वाटते यांच्या? काय ठेवाय का आमच्याकडं? पगार घेते बसून आणि गरम शेवक काय करतो? तोंड पाहून जिकडे तिकडे टँकर जाते, मळे नाही गावामध्ये कोणाला थेंब नाही.
त्यांचं गाव असल्यामुळे त्या ठिकाणी 16 गाव, मनेगाव सह ही 16 गावाची पाणी पुरवठा योजना आहे, तिच्यामुळे या गावाला पाणी येत नाही. पाणी येत नाही त्यांचं गाव असल्यामुळे पाणी पुरवठा योजनेचं पाणी येत नाही. आणि पाणी पुरवठा योजनेमध्ये हे गाव समाविष्ट असल्यामुळं, या दोन पाणी पुरवठा योजनेमध्ये हे गाव समाविष्ट असल्यामुळं या ठिकाणी टँकर सुरू होत नाही.
दोन पाणी
मग या लोकांनी बिगर पाण्याचं मरायचं का? हा प्रश्न आहे माझा शासनाला. आणि मग लोकांनी पाणी पाणी करता करता मरण पत्करायचं का? मग मरण पत्करायचं तर आम्ही ग्रामपंचायतीच्या ऑफिस पुढेच पत्करितो. ते तरी जरा शासनाचं काहीतरी मिळेल आम्हाला की आंदोलन करता करता मेले म्हणून. आणि त्याच्यामध्ये सरपंच साहेब, तुम्ही आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आम्ही तुमच्याकरता आंदोलन करतोय.
शासकीय मान्यता लवकर मिळत नाही. आम्ही 2 महिन्यापासून शासकीय मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतोय पाणी पुरवठ्यासाठी, पण ह्या अटीखाली शासन मान्य करत नाही. ज्या शिवाराच्या नावाखाली 3 टँकर चालू आहे तिथं सुद्धा त्यांनी अशी अट घातली होती का विहिरी कोरड्या दाखवा आम्हाला.
आता त्या विहिरी पण कोरड्या आम्ही दाखवू शकलो नाही इतकं लवकर. आता कसं तरी ते 3 टँकर मंजूर केले, अजून 3 टँकरचे प्रस्ताव आपण दिलेले, 2 दिवसामध्ये ते प्रस्ताव मंजूर होतील असं अपेक्षित आहे. ते प्रस्ताव मंजूर हा आजपासून आज एक ट्रिप वाढलेली आहे, अजून 2-3 दिवसामध्ये 2-3 ट्रिपा वाढतील आणि आमचा प्रयत्न आहे पाणी द्यायचा. पण दुष्काळ पडला तर पाणी विहिरीतच पाणी नाही तर आम्ही तरी काय करणार हा प्रश्न आहे. पण आमचे प्रयत्न आमच्या परीने चालू आहे. शासनाच्या दरबारी आमचे सारखे करके चालू आहे, प्रस्ताव चालू आहे, आमदारांना फोन करतोय, पण जसा प्रस्ताव मंजूर होईल तसं पाणी येईल. आमचे प्रयत्न चालू आहे. 2-3 दिवसामध्ये पाण्याचे प्रश्न सुटतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.
प्रस्ताव द्यायले शासनाकडं टँकर मंजुरीचे तेवढे त्वरित मंजूर झाले पाहिजे टँकर, किमान तेवढे टँकर मंजूर जरी केले, जेवढे प्रस्ताव द्यायले तरी काही अंशी या परिसराची समस्या दूर होणार आहे, पण ते त्वरित मंजूर झाले पाहिजे टँकर.
यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात डांबून ठेवलेल्या ग्रामसेवकांनी एक आठवड्याच्या आत पाण्याबाबतची मागणी शासनाकडून पूर्ण करून घेतो असे आश्वासन दिल्यानंतर कार्यालयाचे टाळे काढून घेत त्यांना सोडण्यात आले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज तुम्ही या ठिकाणी पिण्याच्या पाण्याकरता जे आलेले आहेत, मागणी करता आलेले आहेत, तरी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करून जितक्या लवकरात लवकर आपली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करता येईल त्या पद्धतीने आम्ही लवकरात लवकर व्यवस्था करू. त्या संदर्भित वरिष्ठ कार्यालयाकडे तहसीलदार साहेब, मान्य BDO साहेब यांच्याकडे बी पाठपुरावा करू आणि सर्व या पद्धत आणि आम्हाला तुमचं सहकार्य असू द्यावं अशी मी त्यांना तुम्हाला सर्वांना विनंती करतो. 8 दिवसाच्या आतच आम्ही सर्व व्यवस्था करू.
संपूर्ण गावाला,
संपूर्ण गावाला 8 दिवसाच्या आत, 8 दिवसाच्या आत हो सर्व हे करू, असं सर्व व्यवस्था.